आणि यानंतर दिवसभरातल्या इतर सर्व महत्त्वाच्या बातम्यांचा वेगवान आढावा घेऊया महाराष्ट्र सुपरफास्टमध्ये. विठ्ठलाच्या दर्शनाची रांग थेट gopalpur च्या बाराव्या पत्राशेडच्या पुढे. भाविकांच्या पिण्याच्या पाण्याची व्यवस्था तसंच ठिकठिकाणी स्वच्छतागृहही उभारली. वीर आणि उजनी धरणातून chandrabhagage मध्ये होणारा पाण्याचा विसर्ग कमी, यामुळे पुराचा धोका टळला. वारकऱ्यांना आता chandrabhagage मध्ये स्नान करता येणार. संत तुकाराम महाराजांचा palakhi सोहळा पाहण्यासाठी पंचक्रोशीतील हजारो भाविकांची गर्दी. तुकाराम महाराजांचा जयघोष करत गोल रिंगण. belwadi त डोळ्यांचं पारणं फेडणारा ringana sohala. देहभान हरपून हजारो warkari गोल रिंगण पाहण्यासाठी indapur त. नेत्रदीपक ringana sohala पाहण्यासाठी warkari भक्तीत न्हावून गेले. शेगावमधून पंढरपूरकडे निघालेल्या gajanan महाराजांच्या palakhi चं tuljapur मध्ये भव्य स्वागत. दिंडीमुळे संपूर्ण तुळजाभवानी मंदिर परिसर भक्तिरसामध्ये न्हावून गेला. jamkhed मधील gahinath gad आवरून निघालेल्या vaman bhau maharaj palakhi चं भक्तिमय स्वागत. टाळ मृदंग आणि हरिनामाच्या गजरामध्ये ringana sohala संपन्न. यावेळी हजारो वारकऱ्यांच्या सोहळ्यामध्ये सहभाग. dharashiv च्या वरडा ते तिंत्रच रस्त्यावर श्री sant eknath maharaj palakhi चा खडतर प्रवास. दगडधोंडे तुडवत वारकऱ्यांना न्यावी लागते palakhi. sant tukaram महाराजांच्या palakhi सोहळ्यातील पहिलं गोल रिंगण belwadi त. देहभान हरपून विठुनामाचा जप करत वारकऱ्यांचा palakhi सोहळ्यामध्ये सहभाग. akola तील warkari संप्रदायातील ज्येष्ठ संत haboba narayan maharaj तराळे यांचं वयाच्या अठ्ठ्याण्णव्या वर्षी वृद्धापकाळानं निधन. उद्या सकाळी दहा वाजता त्यांच्या मूळ गावी akola तील व्याळा इथे अंत्यसंस्कार होणार. vaijpur मध्ये महिला कीर्तनकाराची आश्रमात दगडानं ठेचून हत्या. हबोब संगीताताई महाराज यांची अज्ञाताकडून हत्या. आश्रमामध्ये घुसून महिला कीर्तनकाराची हत्या झाल्यामुळे जिल्ह्यात खळबळ. कीर्तनकार हबोब संगीता महाराज हत्या प्रकरण. संगीता महाराजांना एप्रिलमध्येच देण्यात आली होती जीवे मारण्याची धमकी. vaijpur पोलीस ठाण्यामध्ये दिली होती तक्रार. मी एकटी राहते, मला मारून टाकतील अशा धमकीची तक्रार. परभणीच्या pokharni मध्ये शक्तीपीठ महामार्गाला विरोध असणाऱ्या शेतकऱ्यांची बैठक संपन्न. कुठल्याही परिस्थितीमध्ये मोजणी करून न देण्यावर शेतकरी ठाम. अचूक हवामानाच्या अंदाजासाठी राज्य सरकारचा मोठा निर्णय. Weather information network data system या प्रकल्पांतर्गत महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावामध्ये स्वयंचलित हवामान केंद्र उभारण्याची सरकारची घोषणा. रत्नागिरीतल्या मिरकरवाडा बंदराला समुद्राच्या लाटांचा तडाखा. लाटांचं पाणी प्रथमच थेट बंदरातील जेट्टीच्या काठापर्यंत. अनेक नौकांचं मोठं नुकसान. सातारा जिल्ह्यातील thosey ghar धबधबा ओसंडून वाहतोय. निसर्गाचं हे विहंगम दृश्य पाहण्यासाठी धबधब्याजवळ पर्यटकांची मोठी गर्दी. सततच्या पावसामुळे सातपुड्यातील धबधबे प्रवाहित. मुसळधार पावसानंतर सातपुड्यातील दहेल धबधब्याचं रौद्र रूप समोर, पर्यटकांना काळजी घेण्याचं आवाहन.
वाशिम जिल्ह्यामध्ये कोवळ्या पिकांवर वन्य प्राण्यांचा डल्ला. नुकतीच पेरणी केलेल्या कोवळ्या पिकावर हरिण, काळवीट आणि नीलगाईंचं आक्रमण. सिंधुदुर्गच्या देवगडमधील कुणकेश्वर समुद्रकिनारी चार फूट उंच लाटा. किनारपट्टी भागातील नागरिकांना सतर्कतेचा इशारा. लाटांमुळे मळई खाडीच्या पाणीपात्रामध्ये वाढ.